नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी? बंगालच्या उपसागरामध्ये अशी कोणती प्रणाली निर्माण झाली की ज्यामुळे त्या 72 तासांमध्ये राज्यातील काही जिल्ह्यात होणार पाणीच पाणी? येत्या 72 तासांमध्ये मग राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी? येत्या 72 तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या गावात, आपल्या वाडी वस्तीवर या ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळणार का? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी? काय आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर येत्या 72 तासांमध्ये मुसळधार पाऊस कोसळणार? या प्रत्येक प्रश्नाचा आता अचूक उत्तर घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एकदा विशाखापट्टणम पाशी मित्रांनो कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय आणि हा कमी दाबाचा पट्टा मित्रांनो महाराष्ट्र व मध्य प्रदेशच्या सेंटरवरून अरबी समुद्राकडे जाणार आहे आणि याच्यामुळे त्या 72 तासांमध्ये राज्यात आपल्याला मुसळधार पाऊस होताना दिसणार आहे. मग राज्यातील कोणत्या जिल्ह्यात येत्या 72 तासांमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे लक्षात घ्या. येत्या 72 तासांमध्ये आपल्याला पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे, ज्याच्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूर या 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. त्याचबरोबर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, वाशिम, त्याचबरोबर यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, वर्धा सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका ते मध्यम काही ठिकाणी मुसळधार पाऊस होताना दिसणार आहे.
आणि त्याचबरोबर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की मराठवाड्यामध्ये आपल्याला पावसाची तीव्रता वाढताना दिसणार आहे. धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या सर्व जिल्ह्यांमध्ये दुपारच्या नंतर मुसळधार पाऊस कोसळणार आहे. आपल्याला जो आहे पाऊस तो खानदेशातील धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात थोडा लेट त्या ठिकाणी दिसेल, पण या ठिकाणी इथं सुद्धा पाऊस जोरदार कोसळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस उशिरानं चालू होईल, पण अशी बॅटिंग करणार आहे मित्रांनो की नदी नाल्यांना पूर येऊ शकतो. खास करून कोल्हापूर, सातारा, पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्याचा एरिया, नाशिक जिल्ह्यातील घाटमाथ्याचा एरिया इथं जोरदार पाऊस होणार आहे. बाकी मग तुम्हाला नाशिकचा उर्वरित भाग, अहिल्यानगर, त्यासोबत पुण्याचा उर्वरित भाग, साताऱ्याचा उर्वरित भाग, कोल्हापूरचा उर्वरित भाग, सांगली, सोलापूर या ठिकाणी पाऊस जो येतो मित्रांनो हलका ते मध्यम, काही ठिकाणी मुसळधार होऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो जर कोकणाचा विचार केला तर कोकणात मात्र पाऊस मित्रांनो मध्यम ते जोरदार होणार आहे आणि काही ठिकाणी अति जोरदार पाऊस झाला तर आश्चर्य वाटायला नको. याचा अर्थ लक्षात घ्या की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस पडणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या की सोयाबीन कापणी करत असाल किंवा दुसरी शेतातील कामं करत असाल तर सध्याच्या कंडिशनला हा जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला याच्यामुळे जो मुसळधार पाऊस पडणार आहे याच्यामध्ये विजांचा कडकडाट होऊन विजा कोसळण्याच्या घटना सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात होतात. मायबाप कास्तकार बांधवांनो, हात जोडून विनंती करतो तुमचा भाऊ म्हणून की या ठिकाणी स्वतःचा जीव जोखमीत घालून या ठिकाणी दोन बुडं कापतो म्हणून सोयाबीन कापणीकडे बघू नका, खुरपण करतो म्हणून बघू नका. एकच गोष्ट लक्षात ठेवा की जीव सुखी तर जग सुखी, आणि म्हणून या ठिकाणी ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट व्हायला लागला. कोणी कितीही या ठिकाणी घाबरट म्हणो, भित्रट म्हणो, काही म्हणो, अजिबात तिथं थांबायचं नाही. सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यायचा, झाडाखाली थांबायचं नाही आणि मोबाईल स्विच ऑफ करायचा. मित्रांनो एक गैरसमज काढून टाका की मला काही होणार नाही, मला काही होऊ शकत नाही. निसर्गापुढे कोणाचं काही चालत नाही, पण निसर्ग सुद्धा तेव्हाच क्रूर होतो जेव्हा आपण मर्यादा ओलांडतो. म्हणून लक्षात घ्या की अजिबात मित्रांनो ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट असताना झाडाखाली आणि मोकळ्या मैदानात थांबायचं नाही, हे आपल्याला मी विनंती करतो मित्रांनो. आणि दामिनी नावाची ॲप डाउनलोड करा, जी पुढच्या 15 मिनिटात वीज कुठं कोसळते हे सांगते मित्रांनो. तर ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या 72 तासात राज्यातील या जिल्ह्यात होणार मुसळधार पाऊस. मग आपल्या जिल्ह्यात पाऊस सध्या कसा कोसळतोय आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. भविष्यात पावसाबद्दलची लेटेस्ट माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.